बनवणार आहे मी पावभाजी, तर त्यासाठी इथं बटाटा असा कट करून घेतलेला आहे. आणखीन फ्लावर, हे फ्लावर, वाटाणे, ताजे असे फ्रेश वाटाणे, टोमॅटो, शिमला मिरची आणि तुम्हाला आहे ना जर कोबी आवडत असेल तर कोबी पण कट करून टाकू शकता. आता यामध्ये आहे ना मी हे धुवून घेते स्वच्छ आणि यामध्ये बीट टाकणार आहे कलरसाठी. गाजर टाकू शकता, बीट टाकू शकता. ह्या भाज्या धुवून घेतलेल्या आहेत, यामध्ये बीट टाकून घेतलेलं आहे आणि आता पाणी टाकून घेते, मीठ टाकते आणि मीठ टाकून घेते भाज्यांमध्ये आणि आता हे शिजायला ठेवून देते. तर आता हे शिट्टी करून घ्यायची आहे त्याच्या दोन. तर आपली पावभाजी बनवायची होती ना, त्यासाठी ह्या भाज्या छान शिजून घेतलेल्या आहेत. आता मॅश करून घेते.
जे पण आवडत
ज्यांना असे फ्लावर, वाटाणे, कोणाकोणाला वाटाण्याची भाजी, शिमला मिरची असं आवडत नाही ना, त्यासाठी पावभाजी खूप बेस्ट आयडिया आहे. पण मग यासोबत चपाती खायची, पाव नसेल खायचं तर चपाती खायची. बीट टाकल्यामुळं सुरेख असा कलर आलेला आहे मस्त आपल्या भाजीला.
नॅचरल.
नॅचरल, काय आपल्याला दुसरा कलर यामध्ये टाकावा नाही लागलेला. तर पॅनमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे, यामध्ये जिरे पावडर टाकून घेत आहे. पावभाजीचं हे जे बारीक केले यामध्ये जिरे पावडर टाकले, धना पावडर, चटणी, तेलामध्ये लसूण आणि अद्रक टाकून घेते. कांदा, शिमला मिरची, हिरवी मिरची कट करून घेतलेले आहे आणि थोडीशी कोथिंबीर हे टाकून घेते सगळं. कांदा, शिमला मिरची आणि बारीक हिरवी मिरची तिखट ही कट करून घेतलेली आहे आणि अद्रक लसूण हे टाकलेलं आहे. आता हे छान परतून घेते. तर तुम्ही ना, मी टोमॅटो ह्या भाज्यांसोबतच शिजायला टाकलेलं होतं, तर ह्या स्टेपला बारीक टोमॅटो करून पण कट करून परतून घेऊ शकता. मीठ, आणि खायला टेस्टी अशी पावभाजी बनवणार आहे. पावभाजी मसाला टाकून घेते आणि परतून घेते. तुम्ही ना घरचा मसाला हे टाकू शकता. मी लाल तिखट टाकलेला आहे, चटणी फक्त, मसाला नाही दुसरा टाकणार, पावभाजीचाच मसाला टाकणार फक्त. हळद टाकणार आहे, थोडी हळद टाकलेली आहे आणि हे मिक्स करून घेते, मिक्स करून घेते. भाजी छान मिक्स करून घेतलेली आहे. आणि यामध्ये जी आपण आहे ना शिजलेलं पाणी ह्या भाज्यांचं ते टाकणार आहे, हे टाकणार आहे. म्हणजे सगळं आर्क ह्या पाण्यामध्ये, तर हे पाणी टाकून घेत आहे यामध्ये. आपल्याला जेवढी घट्ट किंवा पातळ अशी भाजी पाहिजे तेवढं पाणी टाकून घ्यायचं. हे ना थोडं शिजून घ्यायचं आहे आणि नंतर यामध्ये मी तूप आणि बटर टाकणार आहे थोडंसं. तर बटर टाकून किंवा तूप टाकून छान असे पाव भाजून घ्यायचे. तर बटर आहे, पाहू शकता बटर घेतलेलं आहे, तूप पण आहे आणि बटर पण आहे. छान भाजून घेते. पावभाजी छान अशी झालेली आहे आता खाण्यासाठी. पाव भाजून घेते भाजीसोबत खाण्यासाठी. या पावभाजी खायला छान अशी बनवलेली आहे, खूप छान झाली.